और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी समीर जावळकर, BJP उपाध्यक्ष, पिंपरी चिंचवड. आज आपण या निगडी प्राधिकरण LIG या सिंधुनगर या ठिकाणी आपण बघत आहात की या ठिकाणी सगळं सुकलेला पाला पाचोळा या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी एक लोकांना रहदारीसाठी हा रस्ता आहे, तो पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. लोकांच्या अशा कंप्लेंट्स आलेल्या आहेत की कित्येक दिवस झालेला आहे हा कचरा इथे साठलेला आहे, याची कोणीही दखल घेत नाही. तसेच प्रशासनाला विनंती आहे की याची लवकरात लवकर दखल घेऊन हा कचरा लवकरात लवकर उचलला जावा. तसेच एक 10 दिवसापूर्वी आपण या मोठ्या महाकाय वृक्षाकडे बघत आहे. हा जो वृक्ष आहे याची 10 दिवसापूर्वी भली मोठी फांदी या वाहत्या रस्त्यावरती पडलेली आहे. शेंडे हॉस्पिटल, सिंधुनगर LIG या ठिकाणचा हा वृक्ष आहे. देवाच्या कृपेने कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही, पण प्रशासनाला एक विनंती आहे, वृक्ष प्राधिकरणला, की अशा प्रकारचे धोकादायक वृक्ष याचे आपण पूर्णपणे एक सर्वे करून एक अहवाल बनवून वाहत्या जो रहदारीचा जो रोड आहे त्यावर ते जे धोकादायक वृक्ष आहेत त्या वृक्ष पडून एखादी मोठी जीवितहानी होऊ शकते, अशा प्रकारचे वृक्ष आपण लवकरात लवकर सर्वे करून ते त्याची छाटणी करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. हा LIG सिंधुनगरचा रोड आहे, मॉन्जिनीस केक शॉपी. या संपूर्ण रोडवरती खूप मोठे असे वृक्ष या ठिकाणी आहेत, ते पूर्णपणे रोडवरती आलेले आहेत आणि याच्या या महाकाय फांद्या, या फांद्या ज्या आहेत त्या पडून मोठी जीवितहानी होऊन अपघात होऊ शकतात. असे हे जे मोठे वृक्ष आहेत ते आपण बघू शकता, त्या मोठ्या मोठ्या फांद्या आहेत. त्यानंतरून आपण जे आहे, आपण एक आता सर्वे करतोय, त्या सर्वेमध्ये कुठे कुठे धोकादायक वृक्ष आहेत त्याचे आपण हे सर्वे करतोय की जेणेकरून ह्या वृक्षाच्या फांद्या आपण सर्वे करून प्रशासनाला सांगून याची छाटणी करण्यासाठी आपण त्यांना एक विनंती करतोय. आणि आता उन्हाळा आहे, त्या उन्हाळ्यामध्ये या सर्व धोकादायक वृक्षांची, हे बघा, सगळे पूर्णपणे रोडवरती आलेले आहेत आणि पूर्ण हे तर उजवीकडे डावीकडे दोन्हीकडे या मोठमोठ्या फांद्या आहेत झाडांच्या की त्या हा सगळा पूर्णपणे रहदारीचा रोड आहे. निगडी प्राधिकरण सारख्या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे या ठिकाणी आणि हा पूर्ण वाहता रोड आहे आणि ह्या इथे भेळ चौकाचा सिग्नल आहे. या पूर्ण उजवीकडे डावीकडे मोठमोठ्या फांद्या आहेत, या धोकादायक पूर्ण फांद्या आहेत. प्रशासनाने यावर याची गंभीर दखल घेऊन या पूर्ण फांद्यांचा झाडांचा सर्वे करून या संपूर्ण जेवढ्या धोकादायक फांद्या आहेत त्याची सर्वे करावा, तसेच याची छाटणी लवकरात लवकर प्रशासनाने करावी ही मी विनंती करतोय. आता आपण भेळ चौकाकडून टिळक चौकाकडे आपण जाणार आहोत. पण भेळ चौकाकडून टिळक चौक मुंबई पुणे हायवेकडे आपण निघालेलो आहे. या ठिकाणी भेळ चौकाकडून पुढे म्हणजे ज्ञानेश्वर चौक, संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज चौक या ठिकाणावरून आपण चाललोय. बघा, इथे वायरवरती फांदी लटकलेली आहे, पण इथल्या वृक्ष प्राधिकरणाच्या लोकांचं कुणाचंही लक्ष नाहीये. त्यानंतर इकडे बघा, ही देखील मोठी फांदी आहे. आपण आता शामराव विठ्ठल बँकेच्या समोरील रस्त्यावर आहे. हा देखील तेवढाच रहदारीचा रस्ता आहे. इथे बँक आहेत, उजव्या साईडला इथे कॅम्प एज्युकेशन शाळा आहे. विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात इथे ये जा असते. तसेच इथे याच रस्त्यावरनं ये जा करणारे विद्यार्थी, म्हाळसाकांत शाळा कॉलेज आहे. या ठिकाणावरनं आकुर्डी रेल्वे स्टेशन कडनं येणारे विद्यार्थी देखील म्हाळसाकांच्या ठिकाणावरनं जात, या रस्त्यावरनं जात असतात. या ठिकाणी तुम्ही बघा, उजवीकडे आणि डावीकडे या दोन्ही साईडला मोठे असे वृक्ष आहेत. ते वृक्षाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन याचा तज्ज्ञ अशा टीमकडनं सर्वे करून याची तात्काळ छाटणी करावी, जेणेकरून कोणत्याही माणसास जीवितहानी होणार नाही, ही मी प्रशासनाला विनंती करतोय. आता इकडचं पुढचं आहे. आता इथून आपण पुढे जुनी महाराष्ट्र बँक या रोडवरनं चाललेला आहे. डाव्या साईडला आपला चाटे कोचिंग क्लासेस आहे, या ठिकाणी क्लासेस भरतात. उजव्या हाताला हा दत्तवाडीकडे रोड जातो. हा वाहता रोड आहे, रहदारीचा रोड आहे. या रोडवर देखील मोठ्या प्रमाणात अशी ही झाडं आहेत की जेणेकरून या रहदारीच्या रोडवरती असंख्य असे मोठे फोर व्हीलर्स, पायी जाणारी लोक आहेत या ठिकाणी, यांच्या डोक्यावरती पडून अपघात होऊ शकतात. प्रशासनाला परत एकदा माझी एक विनंती आहे की आपण गांभीर्याने याची दखल घेऊन यावरती योग्य तो निर्णय घेऊन पावसाळ्याच्या आतमध्ये याची छाटणी करण्यात यावी, कारण पावसाळ्याच्या आधी याची छाटणी होईल. पाऊस चालू झाल्यानंतर याची छाटणी होणार नाही. आता आपण मधुकरराव पवळे उड्डाणपुलाच्या या रोडवरती आहे. हा देखील मोठ्या रिस्की आहे हा रोड. कृपया प्रशासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.